तर नमस्कार मित्रांनो, आपण Nokari Bagha वेबसाईटवरती एका नवीन जॉबची रिक्रुटमेंट आलेली आहे, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर सेल इंडिया म्हणजेच स्टील ऑथॉरिटी इंडिया मध्ये नोकरीची संधी आहे. 314 जागांसाठी ही भरती निघणार आहे. ती Nokari Baghaच्या वेबसाईटवरती आहे. तर मित्रांनो, ह्या अर्ज करायची या पोस्टसाठीची शेवटची तारीख आहे ती 18 मार्च आहे. आणि सेल इंडियाच्या वेस्ट बंगाल, झारखंड, छत्तीसगड, चंद्रपूर इत्यादी ठिकाणी म्हणजे अजून बरेचसे त्यांचे प्लांट्स आहेत, तिथं आपल्याला OCTT म्हणजे ऑपरेटर कम टेक्निशियन ट्रेनिंग या पोस्टसाठी तिथं तुम्हाला संधी आहे 314 जागांसाठी. तर ऑनलाईन अर्ज सुरू झालेली जी तारीख आहे ती आहे 26 फेब्रुवारी आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 मार्च. तर मित्रांनो, पोस्ट नेम आहे ऑपरेटर कम टेक्निशियन ट्रेनिंग म्हणजेच OCTT. त्याची शैक्षणिक पात्रता आहे 10वी पास, डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग. त्यामध्ये हे जे दिलेले आहेत की metallurgy, electrical and electronics, mechanical engineering वगैरे हे तुमचं कंप्लीट असेल तरच तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकताय. आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारत असणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी जी वयाची जी अट आहे ती आहे 18 मार्च 2024 रोजी 18 ते 28 ज्यांचं वय आहे ती लोकच फक्त अप्लाय करू शकतात, ती मुलं अप्लाय करू शकतात. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. तर याच्यासाठीची जी फी आहे ती ओपन कास्ट किंवा EWS आणि OBC वाल्यांसाठी 500 रुपये आणि SC ST आणि फिजिकली डिसेबल्ड पर्सन्स असतात त्यांच्यासाठी ती फी आहे 200 रुपये. त्यानंतर इथं मित्रांनो खाली त्यांची अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकता. तसेच इथं ही जाहिरात दिलेली आहे, तर त्यामध्ये तुम्ही वाचून यात तुम्ही बघू शकता. ह्याच्यात बऱ्याचशा ठिकाणी दिलेत त्यांनी, पण आपण ते मेन्शन करू शकलो नाही की unit SAIL refractory unit Bokaro Jharkhand, त्यानंतर रांची झारखंड, त्यानंतर वेस्ट बेंगाल बुरनपूर, दुर्गापूर, चंद्रपूर वगैरे या ठिकाणी आहे. तर ही तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. याच्यामध्ये आणखीन डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल ह्या GR मध्ये किंवा याच्या PDF मध्ये. तर इथं सगळे आहेत, त्यात तुमची हाईट, वेट वगैरे जे काय असेल त्याचे प्रोसेस काय करायचे, रजिस्ट्रेशनची प्रोसेस कशी असणार आहे, सिलेक्शनची प्रोसेस कशी असणार आहे, हे सगळं या PDF मध्ये दिलंय. ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्ही याच्यावर जाऊन सुद्धा माहिती घेऊ शकताय. याच्यामध्ये तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे दिलेत आणि आपण या ह्याच्यामध्ये सुद्धा कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेत. जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही इथं दिलेल्या फोन नंबर आणि ईमेलवरती तुम्ही मेसेज करू शकताय त्यांना. तर मित्रांनो, याच्यात जे ऑनलाईन अर्ज करायसाठी इथं क्लिक करायचं आहे, डायरेक्ट लिंक आहे, रजिस्टर्ड here वर क्लिक करून तुम्ही इथून ह्या पोस्ट सिलेक्ट करून ह्याला सबमिट केलात की तुम्हाला इथं लॉग इन ID वगैरे येतोय, तर तो तुम्हाला टाकायचा आहे. हे कशी प्रोसेस करायची आहे हे तुम्हाला डायरेक्ट रजिस्ट्रेशन करून किंवा रजिस्ट्रेशनच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला समजून जाईल.
मित्रांनो, त्यानंतर याची इंग्लिशमध्ये माहिती आहे की तुम्हाला एक प्रोसेस आहे जी मराठीमध्ये वाचू शकताय आणि इंग्लिशमध्ये वाचू शकताय असं आहे. तर इथं एक अर्ज असा करावा सेक्शन आहे, त्याच्यामध्ये लिहिलं आहे तुम्हाला की तुम्ही काय काय करायचं आहे, त्यानंतर फी कशी भरायची आहे, त्यानंतर प्रिंट काढून त्याची तुम्ही वापरू शकताय. आणि तर मित्रांनो, अशाच माहिती बघण्यासाठी Nokari Baghaला तुम्ही सबस्क्राईब देखील करू शकताय. आणि या ह्याच्यामध्ये आपण नवीन हॉल तिकीटचा जो सेक्शन आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्याच्या पुढच्या सगळ्या एक्झाम्सचे हॉल तिकीट्स इथं डायरेक्ट क्लिक केल्यावरती हॉल तिकीट डाउनलोड या ऑप्शनवरती आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.